दिलं, आम्ही शिकलो. त्यानंतर नोकरीमध्ये आरक्षण दिलं, आम्हाला नोकऱ्या मिळायला लागल्या. तेव्हा गावच्या बाहेरच्या बौद्धवाड्यामधला, मांगवाड्यामधला वस्तीवरचा पोरगा इतरांच्या बरोबरीनं नोकरी करायला लागला. तेव्हा या सरकारनं काय केलं? नोकऱ्याच बंद केल्या. शून्य आधारित अर्थसंकल्प, झिरो बजेट, सरकारी नोकऱ्या नाहीत, खाजगीकरण. म्हणजे आपल्याला आरक्षण दिलं, आपण अजून आपल्या पदरामध्ये घेतोय, तोपर्यंत आपल्याला मिळणाऱ्या नोकऱ्या पळवल्या खाजगीकरणाच्या माध्यमातून. तर त्यामुळे जर या आमच्या एफ I R मध्ये लिहून घ्या की आमच्या नोकऱ्यांची पण चोरी झालेली आहे, नोकऱ्या करत नाहीत, भरत्या करत नाहीत आणि सर्व जे काही कंत्राटी खाजगीकरण करतायत. तिसरा मुद्देमाल जो आमचा चोरीला गेलेला आहे तो म्हणजे अगदी आमच्या तिजोरीमध्ये, आमच्या हक्काचा, आमच्या खिशामध्ये जे असलेला जो निधी आहे सामाजिक न्याय विभागाचा, किती आहे तुटपुंजा, जो आपल्याला कुठल्या योजनांना पुरत नाही, पण ज्या निधीमधून मागासवर्गीय विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते, त्यांच्या घरकुलांना मदत दिली जाते, ज्यांना वेगवेगळ्या योजनांमध्ये मदत दिली जाते, तो सात हजार कोटीचा निधी या सरकारने पळवलेला आहे. हे सरकार दरोडेखोर आहे. त्यामुळं पोलिसांनो आमच्या एफ I R मध्ये लिहून घ्या की या सरकारनं आमचा हक्काचा निधी आमच्या खात्यावरून, आमच्या खिशातून पळवून नेलेला आहे. हे सरकार दरोडेखोर आहे. आणि जेव्हा ही चोरी, हा दरोडा पडत होता तेव्हा शांत बसणारे लोक कोण? सर्वांना की जेव्हा दरोडा पडतो तेव्हा आसपासच्या लोकांना एकतर बंद करून ठेवलं जातं किंवा मारहाण केली जाते, त्यांना घाबरून मग हा दरोडा टाकला जातो. जेव्हा आपल्या मतावर हे सरकार दरोडा टाकत होतं तेव्हा ज्यांना घरामध्ये बंद करून ठेवलेलं होतं, ज्यांना धमकी दिलेली होती आणि ज्यांनी शिपूट घालून आपल्या घरामध्ये जे बसलेले होते ते सर्व पक्ष, काँग्रेसचे राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, शिवसेना असेल, दुसरी शिवसेना असेल, हे सर्व पक्ष मूग गिळून बंद होते. का? कारण त्यांच्या कानपटीवर बंदूक ठेवली होती, आवाज केला तर तुम्हाला तुरुंगात टाकू, तुम्हाला ईडी लावू, तुमच्या विरुद्ध तुमच्या भानगडी काढू. तर आपला निधी पळवत असताना, दरोडे दरोडा घालत असताना ते इतरांना धमकी देऊन शांत बसवत होते. आणि सर्वजण शांत बसले का? तर हे सर्व चोर आहेत, त्यांच्या जुन्या भानगडी हे उकरून काढणार होते, म्हणून सर्वजण हे शांत बसलेले होते. ईव्हीएम मध्ये जेव्हा घोटाळा झाला तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आवाज उठवला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी. त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं, या घोटाळ्याची चौकशी करा म्हणून मागणी केली आणि सर्व विरोधी पक्षांना आवाहन केलं की तुम्ही एकत्र या, आपण आंदोलन करू. हे सर्व विरोधी पक्ष शेपूट घालून घरामध्ये बसले. का? कारण त्यांना भीती होती की सरकार आपल्याला ईडी लावेल आणि तुरुंगात टाकेल. आणि अशा वेळेला न घाबरता मैदानामध्ये उतरणारा एकमेव पठ्ठ्या, एकमेव वाघ, एकमेव शेर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर.
आणि एकमेव पक्ष की ज्यांनी या सरकारच्या दडपशाहीला दाद दिली नाही आणि खंबीरपणे उभा राहिला तो म्हणजे Vanchit Bahujan Aaghadi. तर या देशामध्ये संविधानात दिलेला हक्क मोडीत काढ काढला जात आहे, गोरगरिबांचा निधी पळवून नेला जात आहे आणि अशा वेळेला अजित पवार आपल्या कार्यकर्ता शिबिरामध्ये सांगतायत कार्यकर्त्यांना, सर्व पांढरे खादीचे कपडे घातलेले त्यांचे जे बगळे कार्यकर्ते आहेत त्यांना सांगतायत, आपल्याला जनतेची सेवा करायची असेल तर सत्तेत राहणं आवश्यक आहे. तर मी या सर्व राजकीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला जनतेची सेवा करायची असेल तर तुम्ही आदर्श घ्या Vanchit Bahujan आघाडीचा, तुम्ही आदर्श घ्या बाळासाहेब आंबेडकरांचा. लोकांची सेवा करायला तुम्हाला सत्ता लागत नाही, पैसे लागत नाहीत, लोकांची सेवा करायची मनापासून इच्छा लागते आणि हाच वारसा पुढे सुजातदादा चालवत आहेत. आज आपण या मोर्चातून चार मागण्या करत आहोत. एक की निवडणुकीमध्ये जो ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झालेला आहे त्याचा पूर्ण डेटा निवडणूक आयोगाने द्यावा. ही मागणी असताना निवडणूक आयोगानं निर्लज्जपणे असा निर्णय पारित केला, असा नवीन निर्णय आणला की हा डेटा जनतेला द्यायचा नाही, ही माहिती जनतेला द्यायची नाही, उलट ती पंधरा दिवसामध्ये नष्ट करावी. यासारखा निर्ढावलेला दरोडेखोर मी आयुष्यात पाहिलेला नाही. उघडपणे सांगतात की आम्ही चोरी करणार आणि पंधरा दिवसामध्ये पुरावे नष्ट करणार. दुसरी आपली मागणी आहे की या पुढच्या निवडणुकामध्ये ईव्हीएम वापरू नका, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या. हे की सामाजिक न्याय विभागाचा निधी जो या एस सी एस टी साठी वेगवेगळ्या योजनासाठी आहे तो इतर कुठेही वळवला जाऊ नये म्हणून एक नवीन कायदा करा आणि कुठेही निधी दुसरीकडे वापरता येणार नाही अशी तरतूद करा. आणि चौथी मागणी अशी हिरावून घेतलेला आहे, हा जो निधीच्या मागच्या पाच दहा वर्षामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतील. मी माझ्या